आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
MIDC येथील खूनाचे गुन्हयातील आरोपी जेरबंद. 14 एप्रिल 2025 रोजी रात्री 10 वाजेचे सुमारास आरोपी यांनी त्यांचा मित्र रेकॉर्डवरील आरोपी समीर नदाफ यास बोलावून घेऊन त्यास दारू पिण्याचे वादावरून आपसात संगनमत करून समीर नदाफ याचे छातीवर, पोटावर व डोक्याच्या पाठीमागे धारदार शस्त्राने वार करून त्याचा खून केला आहे. सदरबाबत वरीलप्रमाणे MIDC Kupwad police Thane येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक सांगली संदीप घुगे यांनी सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून घटनास्थळी भेट देऊन सदर गुन्हा उघडकीस आणून आरोपींना ताब्यात घेणेबाबत आदेशित केले होते. सदर आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व स्टाफ यांचे एक पथक तयार करून सदरचा खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी यांना ताब्यात घेणेबाबत सूचना दिल्या. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांचे पथकामधील सागर लवटे व संदीप गुरव यांना त्यांचे गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदरचा खून हा मयताचे दोन मित्रांनी केला असून दोन्ही आरोपी हे बडेपीर दर्गा, जुना मिरज रोड, कुपवाड येथे थांबलेले आहेत. नमूद पथकाने मिळाले बातमीप्रमाणे कुपवाड येथील बडेपीर दर्गा, जुना मिरज रोड येथे जाऊन सापळा लावून थांबले असता दोन इसम संशयितरित्या थांबलेले दिसले. तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर व पथकाने पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यांना नाव गाव विचारता त्यांनी त्यांची नावे 1 सोहेल सलीम काझी 30 वर्षे, राहणार खारेमळा चौक, कुपवाड, तालुका मिरज. 2 सोहेल उर्फ साबीर शरीफ मुकादम, वय 26 वर्षे, राहणार 26 वर्षे, राहणार बडेपीर कॉलनी, जुना मिरज रोड, कुपवाड, तालुका मिरज अशी सांगितली. त्यांचेकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्यांनी सांगितले की समीर नदाफ हा सोहेल काझी याचे पानपट्टीवर येऊन मावा, सिगारेट घेऊन त्याचे पैसे न देता निघून जात होता व पैसे मागितले नंतर दमदाटी व जीवे मारण्याची धमकी देत असे. त्याचा राग मनात धरून 25 एप्रिल 14 रोजी कुपवाड येथील पाण्याचे टाकीजवळ येथे सोहेल काझी व सोहेल मुकादम थांबले असता समीर नदाफ हा त्या ठिकाणी आल व तो दारू पिण्यासाठी पैसे मागू लागला. त्यावेळी त्यास दारू पिण्यास जाऊया असे सांगून सोहेल काझी व सोहेल मुकादम यांनी समीर नदाफ यास सावळी येथील RTO ऑफिसचे बाजूचे मोकळ्या मैदानात नेऊन त्याचे छातीवर, पोटावर व डोक्याच्या पाठीमागे धारदार शस्त्राने वार केल्याची कबुली दिली. सदर आरोपी सोहेल काझी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याचेवर MIDC Kupwad police ठाणेस जबरी चोरी व शरीराविरुद्धचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी पुढील तपास कामी MIDC Kupwad police ठाणेकडे वर्ग करण्यात आले असून पुढील तपास MIDC Kupwad police Thane करीत आहेत.